प्रधानमंत्री आवास योजने अंतर्गत जिल्ह्याला सन दोन हजार या आर्थिक वर्षाकरिता सव्वीस हजार एकशे सहासष्ट घरकुलांचे उद्दिष्ट प्राप्त झाले आहे यापूर्वी सन दोन हजार एकवीस बावीस मध्ये चौदा हजार एकशे शहाऐंशी घरकुलांचे उद्दिष्ट प्राप्त झाले होते त्यानंतर तब्बल तीन वर्षांनी या योजनेतून घरकुल बांधण्याचे आदेश शासनाकडून प्राप्त झाले आहे यामध्ये अनुसूचित जाती जमातीकरिता पंधरा हजार एकशे सहासष्ट तर इतर प्रवर्गाकरिता अकरा घरकुलांचे लक्ष देण्यात आले आहे त्यामुळे प्रतीक्षा यादी असलेल्या लाभार्थ्यांना दिलासा मिळालेला आहे प्रधानमंत्री आवास योजनेमध्ये मोठ्या प्रमाणात लाभार्थ्यांची संख्या सदरचा आकडा लाखाच्यावर असल्याने यातून आता ओबीसीकरिता मोदी आवास योजना सुरू करण्यात आली आहे यासह ड यादीत देखील घरकुल सन दोन हजार एकवीस बावीस मध्ये चौदा हजार एकशे शहाऐंशी घरकुलांचे उद्दिष्ट जिल्ह्याला मिळाले होते त्यानंतर तब्बल तीन वर्षांनी यंदा सव्वीस हजार एकशे सहासष्ट घरकुलांचे उद्दिष्ट केंद्र सरकारकडून प्राप्त झाले आहे यामध्ये एस सी एस टी प्रवर्गातील लाभार्थ्यांकरिता पंधरा हजार एकशे तर इतर सवर्गातील लाभार्थ्यांकरिता अकरा हजार घरकुल मिळाले आहे त्यामुळे या प्रतीक्षा यादीत कुणाच्या वाट्याला घरकुल येते याकडे लक्ष लागलेले आहे उत्तम ब्राह्मणवाडी दस्टिंग ऑपरेशन न्यूज अमरावती